Preview.
दहा वेळा तुमच्याकडे येतो, सांगतो. त्या पोलिसांनी त्या आमच्या सरपंचाला अटक करण्यासाठी रोज गाडी गावात जाते आणि ज्यांच्यावर केस झाली तुम्ही मला सांगताय डीवायएसपी चौकशी करताय. डीवायएसपींना विचारल्यानंतर डीवायएसपी म्हणताय आमची चौकशी चालू आहे. मारणार आरोपी बाहेर होतो आणि जो नाही, जो मार खाल्लाय त्याला पळावून लागावं लागतं. एवढी मस्ती आली पोलिसांना. गरिबांना न्याय आहे का नाही? त्यांना या दोघं जण, तुम्हाला मी सांगितलं होतं सीसीटीव्ही फुटेज बघा, अकरा जणांवर केस टाकली, अकरा जणांवर. तुम्हाला मी विनंती केली होती सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे कोणी असतील त्यांना पकडा. तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज काढायला भेटलं नाही, आम्ही सांगू सुद्धा, आणि त्या लोकांना जामीन घ्यावा लागतो. जे कारवाई तेवीस दिवस झाल्यानंतर सुद्धा होत नाही, त्या लोक बाहेर अजून आहे. आणि तुम्हाला विचार तुम्ही सांगता आम्हाला डीवायएसपीकडे ती चौकशी दिलेली आहे, ते डीवायएसपी आता डीवायएसपी येऊन द्या सगळ्या. मी इथून किती दिवस झाले तरी हलणार नाही. मी आज ठरवून आलेलो आहे. अति झालेलं आहे पोलीस स्टेशनचं. रोज येऊन आम्ही वेळ मूर्खासारखे येतो लोकप्रतिनिधी आणि मूर्खासारखं तुम्हाला सांगत बसतो. तुम्हाला जे करायचं तुम्ही करताय. माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, ऑडिओ क्लिप आहे, ती पण मी पोलीस स्टेशनची आता बाहेर देतो. काय तुमची व्यवसाय आणि तुम्ही काय काय बोलता ते सगळं आता देणार आहे मीडियाला. मी ठेवलं होतं, चला जाऊन दे, नको बोला, आपण कशाला पोलिसांची हे करायचं. पण तुम्हाला सगळ्यांचा व्यवसाय बेकायदेशीर अवैध धंदे चालू ठेवायचे, मग तुमचे फोनवरचे संभाषण माझ्याकडे आहे, त्या संभाषणमध्ये तुम्ही सांगताय तो कोण कोण दारूचा धंदा चालू करतोय तुम्हाला सांग, तुला काय काय नाही, तुझा धंदा चालू ठेव का मला माहिती दे, सगळं माझ्याकडे रिपोर्ट आहे. मला या केसबद्दल निर्णय काय देणार तुम्ही सांगा, नाही तर एस पी नाही तर बोलून घ्या, मी अजिबात हलणार नाही.
साहेब, मला दोन शब्द बोलायचे.
मग बोलून दे, बोलून दे ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. कोरेगावचे जे पोलीस निरीक्षक आहेत श्रीयुत बल्लाळ साहेब, खरं तर त्यांचा एक प्रकारे मनमानी कारभार कोरेगाव तालुक्यामध्ये सुरू आहे. अक्षरशः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब स्वतः त्या ठिकाणी जर आंदोलनाला बसण्याची जर वेळ येत असेल तर ह्या सातारा जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचा कारभार सुरू आहे, या कारभाराविरोधात जर वेळीच कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये माननीय पोलीस अधीक्षक यांच्या दालनासमोर या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल. या प्रसंगी आम्ही हा इशारा देत आहे सातारा शहराच्या वतीने. आणि खरं तर कोरेगावमध्ये ज्या पद्धतीने पक्षपातीपणा सुरू आहे, गुन्हे दाखल करत असताना पक्षपातीपणा केला जातोय. कोरेगाव शहरामध्ये अवैध धंद्यांचं जाळं अक्षरशः अ, वाढलेलं आहे. त्या अवैध धंद्यांमधून मिळणाऱ्या पैशामुळे गुन्हेगारी अक्षरशः बोकळलेली आहे. खरं तर ह्याची गंभीर दखल मान्य पोलीस अधीक्षकांनी घ्यावी अशी मी विनंती करतो या प्रकारे या अ, ठिकाणी. खरं तर येणाऱ्या काळामध्ये ह्याची जर गंभीर दखल घेतली गेली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, एवढंच या प्रसंगी आम्ही सांगतो.